न्यू एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल ही नगी दत्ताजे प्रधान यांची मला अथ्या नगीचा चेहरा बदलण्याच्यासाठी जेणे आपल्या आयुष्याचा वेळचा काळ दिला या लोकांची जर यादी करायची झाली तर दत्तदेवा कदमांच्या ठेवाची खोली होऊ शकत नाही इतर क्षेत्रामध्ये अनेक काम करणारे लोक या ठिकाणी होऊन गेले आनंदांची असून माझी आमदार कैलासी खंजेर यांची असं टेक्साइलच्या धंद्याला आणि एक दिशा देण्याचा प्रयत्न त्यांनी केला ते माजी खासदार कैद्यासाठी आबासाहेब कुलकर्णी यांची आठवण अशा अनेक कर्तृत्व लोकांची आठवण आज मी या ठिकाणी होते इतरकरंजी एका वेगळ्या स्थितीतून जाते सवन देशामध्ये यंत्रमाग आणि हातभार याच्यामध्ये उत्तम काम करणारं शहर पंच त्याच्या इतर खरंजी ही माहिती सवन देशामध्ये केली होती इथं यंत्रमाग त्याच्यामध्ये आणि अधिकृत या माध्यमातून कापराच्या क्षेत्रामध्ये या शहरांनी आणि या शहरामध्ये ज्यांनी यांचं मार्ग उभे केले आणि जे लोक यांचा मार्ग चालवतात ते त्याच त्याकरी कामगार या सगळ्यांचं योगदान आपण कधी विसरू शकत नाही पण दुसऱ्या व्यवहार हे आज हा धंदा हा व्यवसाय यांना त्या संकटामध्ये सापडलेला ज्यांना राज्य आणि देश सर्वांची जबाबदारी त्यांचं एक कर्तव्य आहे की हा महत्त्वाचा व्यवसाय की ज्याच्यावर विचार करंजीची अर्थव्यवस्था अवलंबून आहे आज तो धंदा आढळण्याचा आहे आणि आजचे राज्यकर्ते या व्यवसायाकडे जमकून सुद्धा बघत नाहीत आणि त्याचा दुष्परिणाम आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो तिचं काम करणारे कामगार त्यांचंही जीवन संकटात गेलं दुसरा महत्त्वाचा व्यवसाय आजूबाजूला शेतीचा आहे त्या शेतीच्या व्यवसायातसुद्धा सकत आहे काही ठिकाणी एक विशिष्ट भीक पुन्हा पुन्हा घेतलं पुन्हा पुन्हा पाण्याचा वापर केला आणि त्यामुळं या भागात काही लोकांच्या दो जमिनी खराब केला मला मा आनंद एका गोष्टीचा आहे एक हे चलकत आलं पण गणथ पाटील आणि त्यांच्या सहकार्याने याला उत्तर शोधलं आणि शेतकऱ्यांची शेती नीट इतकी राहील तशी याची काळजी त्यांनी या ठिकाणी घेतली आणि त्या दृष्टीनं शेतीचं प्रश्न हे आहे आज आपण इथं आलो का इथं जमवसाचं महत्त्वाचं कारण लोकसभेची निवडणूक का आली आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सत्यजी पाटील यांची निवड आणि सगळ्यांनी मिळून लोकसभेच्या साठी केली सत्यजी यांच्या नावात सत्य आहे आणि त्यांच्या नावात झीत आहे त्यामुळं नावामध्ये जीत असल्यामुळं सत्यजित जिंकणार मोठ्या मतांनी जिंकणार त्याच्याबद्दलची शंका तुमच्या माझ्या कुणाच्या मनामध्ये नाही थोडीवर काळजी बदना असं वाटते की महाराष्ट्रामध्ये आघाडीच्या वतीने अनेक चांगले लोक निवडणुकीच्यासाठी आम्ही लोकांनी होतो त्यांना विजयी करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या ताना कोंबऱ्यामध्ये आम्ही लोक जायचा प्रयत्न करतो पण एक ग्रस्त ज्यांच्या हातामध्ये देशाचं प्रधानमंत्री पद आहे तेही महाराष्ट्राचा निकट दौरा करतात कर अनेक सभा महाराष्ट्रामध्ये घेतात आणि महाराष्ट्राचा दौरा करीत असताना महाराष्ट्राच्या हितासाठी चा मी काय करणार सत्तेचा वापर महाराष्ट्राच्या चा भयासाठी कसा करणार या गोष्टीचे कधी भाष्य करत नाहीत त्यांचं जे भाष्य असतं एक तर उद्धव ठाकरेंचं असतं ते शरद पवारांच्यावर असतं या दोघांच्या माहिती कुणासाठी टीका चिभरणी केली नाही तर कदाचित देशाच्या प्रधानमंत्रीला झोप येत नसेल आणि त्यामुळं आम्ही बघतो या न निमित्तानं आम्हा लोकांच्या हल्ला करणं सत्तेचा गैरवापर करणं हे मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे आम्हाला बघितलं या देशामध्ये दोन लोक त्याचे एक झारखंड नावाचं राज्य आहे आणि त्या झारखंड राज्य हे आदिवासींचं आहे आणि त्या राज्याचा आदिवासी मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणारा केवळ मोदींच्या धोरणाची विसर्गत होईल ही त्यांनी मानली त्याचा परिणाम आज झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं आहे तुरुंगामध्ये टाकलं दिल्ली ही देशाची राजधानी दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचे घट दिल्लीचे मुख्यमंत्री असते त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं आरोग्याच्या सवलती नागरिकांना दिल्या दिल्लीचा चेहरा बदलेल तसा याच्यासाठी त्यांनी कष्ट केले पण असं काम करणारी व्यक्ती स्वच्छ मत मारणारी व्यक्ती की मोदी साहेब आणि त्यांच्या सरकारनं पसंत भरत नाही आणि त्यांनी करावं काय त्यांचे प्रश्न सोडण्याच्या ऐवजी आज त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये चाचलं लोकांनी त्यांना निवडून दिलं लोकांचा भरोसा त्यांच्यावर आहे लोकांचा विश्वास जे फात ठरते अशा लोकांना जेलमध्ये चाचणं याचा अर्थ आहे की मोदी साहेब हळूहळू हुकुमशाहीच्या रस्याला आज जायला लागले आणि या देशाचा हा जो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा तो अधिकार संकटात याचा प्रयत्न कुणी के केला तर तुळशीवादी सगळ्यांची जबाबदारी आहे आणि फायदे ते किंमत देऊ पण या देशामध्ये हुकुमशाही येऊन द्यायची नाही आणि त्यासाठीच आपण सगळेजण સામુદાયિકના અભિશક્તિ ફૂ એવું ઠીક સગતો અને ખુશા કોલામખો સભેલા મને અધિક વેલ અપા સંગ નહીં જય રાત જય હિન્દ જય ભારત